आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. एकदाच आवडी पॅलेसच्या प्रांगणातील किंवा आवडी पॅलेसच्या आवारातील जे काही लोखंडी कामकाज होतं, त्या लोखंडी कामकाजाला आयुष्यमान योजनेतून आपण रंगरंगोटी करून घेतलेली आहे. आयुष्यमान योजना म्हणजेच ह्या लोखंडाचं आयुष्य वाढणे. नाही तुम्हाला म्हणाला आणखी ह्याला बी मिळतं आहे काय, मग घेऊया आपण सगळीजण. तर तिकडं कुणाला हात पसरलेला नाही, आपल्या स्वतःच्या हिमतीवर हे लोखंडाचं आयुष्य वाढवलेलं आहे. तर आपला हा आप्पा, बहुगुणी आप्पा, बहुकलाकार आप्पा, ह्या आप्पानं आता ह्या तुळशी वृंदावनाला रंगकाम केलेलं आहे. आज त्याच्या कामाचा शेवटचा दिवस आहे. तर आपण त्याच्या कामाला आपण शुभेच्छा देऊया आणि प्रत्यक्ष काय काय कामं केले पाहूया. कसं असतंय, बुडत्याचा पाय खोलात. जुन्या काळातील लोक म्हणतात की लग्न पाहावं करून, विहीर बघावी खोदून आणि आणि घर पाहावं बांधून. तर ह्याच्यामध्ये एक सत्यता आहे, जगातील त्रिवार सत्य आहे की ह्या कामांचा आपल्याला अजिबात अंदाज येत नाही. आपलं ठरलेलं बजेट असतं थोडं आणि कामकाज निघतं खूप. त्यामुळं सगळं आपलं बजेट कोलमडलं जातं. हे दरवाजाचं रंगकाम, त्याला तेल पेंट देखील असं म्हटलं जातं. हा दरवाजा सागवानी आहे, त्यामुळं सागवानाला जे काय आवश्यक पेंटिंग असतं, रंगकाम असतं, ते आपल्या आप्पानं उत्कृष्ट प्रकारे केलेलं आहे. हे आहे प्रांगणातून घेतलेलं व्हिडिओ चित्रीकरण. आपल्या तुळशी वृंदावनाच्या चारही दिशांना चार देवदेवतांचे हे फोटो आहेत. प्रत्येक कलरमध्ये आप्पानं हे फोटो रंगवलेले आहेत. आमच्या कल्पनेच्या बाहेरचं रंगकाम केलेलं आहे. तर ह्या बाजूची जी आपण मूर्ती पाहतात ती गोपालकृष्णाची आहे. उत्तरेकडची जी मूर्ती आहे सोनेरी रंगातील, ही शिवशंकर शंभो हर हर महादेवची आहे. पूर्वेकडची ही गणपती बाप्पांची मूर्ती, ओम गणेशाय नमः. आता बजेट कसं कोलमडलं जातं उदाहरण तुम्हाला सांगतो. सुरुवातीला पाहुण्यांच्याकडून आलेली त्यांना अडचण होणारी कॉट, तिजोरी हे रंगवायचं ठरलं. त्यानंतर पाहणी करत असताना लक्षात आलं, अहो गेट गंजून निघाले, ते लवकरच पंथाला लागल. बरं ठीक आहे बाबा, मग तिन्ही गेट रंगवायची ठरली. आणि पुन्हा काय झालं, मग ठीक आहे म्हटलं, आता मग सगळ्या खिडक्या रंगव बाबा तू. मग खिडक्या रंगवल्या, ह्या खालचं ते ह्याचं खिडक्या रंगवल्या. कोण तर आलं, अहो इकडचं पाण्याचं टाकीचं रंगवा की, ते बी रंगवू काढलं. हे जे रंगकाम आहे हे आप्पाच्या चष्म्यातून केलेलं रंगकाम आहे. आम्ही एकदा दुसऱ्यावर काम सोपवलं की त्याच्यात लक्ष घालत नाही, तुला जे चांगलं दिसेल ते कर. तर अशा प्रकारे हे आपल्या आवडी पॅलेसचं मुख्य गेट. रंगकामापूर्वीची ही दोन्ही गेट तुम्हाला दाखवलेली आहेत. तर अशा प्रकारे पॉलिश पेपर सर्व गेट्स घासून काढून स्वच्छ करून हे दोन्ही गेट पाठीमागील बाजूचे केलेले आहेत. उत्कृष्ट रंगकाम. पहा, हे वरील ग्रिल काय बजेटमध्ये नव्हतं, पण जसं जसं रंगकाम चांगलं दिसायला लागलं तसं तसं माझं बी तोल सुटायला लागला. आणि आप्पाला म्हटलं, बाबा घे वरचं बी ग्रिल घे, वरच्या खिडक्या घे. आणि अशा प्रकारे हे बजेट वाढत गेलेलं आहे. जाऊ दे, एकदाचंच काम करायचं, 10 वेळा नाही. तर बघूया आता आप्पाच्या आमच्या कलेचा एक झलक तुम्हाला दाखवतो. थांबा दादा, हां स्टार्ट.
जय श्रीराम. जय श्रीराम. आपल्या या सरांच्या इमारतीचं कामकाज चालू होतं, गेले 4-5 दिवस झाले, आज संपले. आणि आता सरांची एक इच्छा आहे की एखादा अभंग मी म्हणावा. मग त्यासाठी मला काय म्हणायचं आहे, आता सरांच्या जे दोन मुलं आहेत ते आता बाहेर गावी आहेत, इथं फक्त दोघंच आहेत, सर आणि मॅडम. तर आम्ही पण दोघं इथं आता काम करतो आहे. पण मला एक त्यातनं एक सांगायचं आहे काय की दोघंच आहेत, मुलं तिकडं आहेत, तर त्याच्यावर एक मला अभंग आठवला. जगद्गुरू तुकाराम माऊलींचा एक अभंग आहे. तर अभंगाची सुरुवात अशी आहे की एक गुणगुण दाखवतो मला मी.